नमस्कार मित्रांनो, माझ्या सर्व शिक्षक बंधू भगिनींनो, विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आजच्या भागामध्ये मी Dr. Jayashri Rajiv Deshmukh आपणा सर्वांचं खूप स्वागत करते. मित्रांनो, मागच्या अभ्यास मालिकेमध्ये आपण महाराष्ट्र राज्य शिक्षक पात्रता परीक्षा 2025 या परीक्षेचा अभ्यास केला. बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र या पेपरमधील सगळेच घटक अगदी मायन्यूटरित्या अभ्यासले. प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन पेपर्स अभ्यासल्या, प्रॅक्टिस पेपर्स अभ्यासले. वेळेअभावी बाकीच्या विषयांवर मला फारसा फोकस नाही करता आला, तरीसुद्धा इंग्लिश आणि गणित या दोन विषयांवर मी प्रत्येकी एक व्हिडिओ बनवला. त्यानंतर लास्ट डे स्ट्रॅटेजी आपणाबरोबर शेअर केली. या सगळ्याच व्हिडिओजला आपणा सर्वांकडून जो उदंड प्रतिसाद मिळाला त्याबद्दल आपणा सर्वांच्या प्रती मी ऋण व्यक्त करते. महाटीईटी कडून आता आपण प्रवास करत आहोत तो CTET कडे. CTET म्हणजे सेंट्रल टीचर एलिजिबिलिटी टेस्ट. या अभ्यास मालिकेमध्ये सेंट्रल टीचर एलिजिबिलिटी टेस्टच्या संदर्भामध्ये उपयुक्त माहिती, त्यानंतर CTETचा अभ्यासक्रम, CTETचा अभ्यासक्रमातील जे काही महत्त्वाचे घटक आहेत त्यातील कॉन्सेप्ट, त्यानंतर प्रिव्हियस इयरच्या क्वेश्चन पेपर्स, प्रॅक्टिस पेपर्स ही सगळीच तयारी आपण या अभ्यास मालिकेमध्ये करणार आहोत. आणि पहिल्याच प्रयत्नामध्ये आपल्याला CTET कशी क्रॅक करता येईल हे आपण पाहणार आहोत. चला तर मग वळूया आजच्या भागाकडे. सर्वात प्रथम आपण CTETच्या संदर्भामध्ये शासनाने जी काही पब्लिक नोटीस इश्यू केलेली आहे ती पब्लिक नोटीस बघूयात. 24 ऑक्टोबर 2025 रोजी सेंट्रल बोर्ड ऑफ सेकंडरी एज्युकेशनने पब्लिक नोटीस जाहीर केलेली आहे. यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की Central Board of Secondary Education will conduct 21st edition of Central Teacher Eligibility Test on 8th February 2026 on Sunday, paper 1 and paper 2. 8 February 2026ला CTETची परीक्षा होईल आणि ही परीक्षा एकूण 20 भाषांमध्ये 132 शहरांमध्ये घेतली जाईल. डिटेल इन्फॉर्मेशन बुलेटिन हे नंतर थोड्याच दिवसामध्ये साईटवर उपलब्ध होईल. डिटेल इन्फॉर्मेशन बुलेटिन म्हणजे काय, तर यामध्ये परीक्षेसंदर्भातील डिटेल माहिती, सिलेबस, लँग्वेजेस, त्यानंतर एलिजिबिलिटी क्रायटेरिया, एक्झामिनेशन फी या सगळ्याच गोष्टींचा समावेश असतो. त्याला डिटेल डिटेल इन्फॉर्मेशन बुलेटिन असं म्हणतात. थोड्याच दिवसामध्ये साईटवर इन्फॉर्मेशन बुलेटिन उपलब्ध झालं की आपण ते अभ्यासणार आहोत. तोपर्यंत थांबणं तर आपल्याला शक्य नाहीये, कारण 8 फेब्रुवारीला जर परीक्षा शेड्यूल आहे तर आपण तिचा अभ्यास आजपासूनच करायला सुरुवात करायला हवी. म्हणून आजच्या पहिल्या व्हिडिओमध्ये आपण CTETचा Syllabus आणि CTETचा Syllabus 8 फेब्रुवारीपर्यंत आपल्या Syllabus पूर्ण करण्यासाठी 8 फेब्रुवारीपर्यंत आपण कोणत्या स्ट्रॅटेजीज वापरू शकतो हे आपण आज बघूयात. CTET 2026चा जो Syllabus आहे त्यामध्ये इयत्ता पहिली ते पाचवीला शिकवणारे शिक्षकांना पेपर फर्स्ट द्यायचा असतो आणि सहावी ते आठवी म्हणजे B.Ed पात्रताधारक शिक्षकांना पेपर सेकंड द्यायचा असतो. पेपर फर्स्टचे जे पेपर्स आहेत ते महा TET सारखेच आहेत. पहिला पेपर आहे चाइल्ड डेव्हलपमेंट अँड पेडागॉजी म्हणजे बालविकास आणि अध्यापनशास्त्र. दुसरा पेपर आहे लँग्वेज 1. तुमचं पेपरचं जे माध्यम आहे ती तुमची बाय डिफॉल्ट लँग्वेज 1 असणार आहे. त्यानंतर दुसरी आहे लँग्वेज 2. समजा पहिली लँग्वेज जर तुम्ही मराठी घेतली तर दुसरी लँग्वेज तुमची इंग्लिश असेल आणि पहिली लँग्वेज जर तुम्ही इंग्लिश घेतली तर दुसरी लँग्वेज तुमची मराठी असेल. त्यानंतर मॅथमॅटिक्स, एन्व्हायरमेंटल सायन्स हे पेपर फर्स्टचे विषय आहेत आणि पेपर सेकंडसाठी पुन्हा चाइल्ड डेव्हलपमेंट अँड पेडागॉजी, बालविकास व अध्यापनशास्त्र, त्यानंतर language 1, language 2, mathematics and science, social science. आता mathematics and science and social science हे ऑल आहे. जे सायन्स आणि मॅथ्सचे शिक्षक आहेत त्यांना मॅथमॅटिक्स आणि सायन्स हा पेपर 60 मार्कांसाठी आहे आणि जे सोशल सायन्सचे टीचर्स आहेत त्यांचा सोशल सायन्स हा पेपर 60 मार्कांसाठी आहे. त्यानंतर आपण बघूया पेपर पॅटर्न. पेपर फर्स्टमध्ये जो पहिला पेपर आहे चाइल्ड डेव्हलपमेंट अँड पेडागॉजी, ह्या पेपरचे 3 भागांमध्ये विभाजन केलेलं आहे. पहिला भाग आहे child development, primary school child म्हणजे बालकाचा विकास. मग या विकासावरील प्रश्न कोणत्या याच्या व्याप्ती किती असेल त्याची, तर प्रायमरी स्कूल चाइल्ड त्याच्या 15 मार्काचे प्रश्न विचारले जातील. त्यानंतर concept of inclusive education and understanding children with special needs. Inclusive education म्हणजे सर्वसमावेशक शिक्षण, सर्वसमावेशक शिक्षण आणि विशेष गरजा असणारे विद्यार्थी, ह्याच्यावर 5 मार्क्सचे क्वेश्चन विचारले जातील. त्यानंतर लर्निंग अँड पेडागॉजी, अध्ययन व अध्यापन शास्त्र, यावर 10 मार्काचे प्रश्न विचारले जातील. तर अशा प्रकारे हे 30 मार्क 3 भागांमध्ये विभागले आहेत.
विद्यार्थी बालकाचा विकास 15 मार्क, सर्वसमावेशक शिक्षण आणि विशेष गरजा असलेले विद्यार्थी 5 मार्क आणि अध्ययन आणि अध्यापनशास्त्र यावर 10 मार्कांचे प्रश्न विचारले आहेत. असे 30 मार्क्स आहेत. त्यानंतर लँग्वेज 1, लँग्वेज 1 मध्ये लँग्वेज कॉम्प्रिहेन्शन म्हणजे लँग्वेज अंडरस्टँडिंग 15 मार्काचे प्रश्न यावर आहेत आणि पेडागॉजी ऑफ लँग्वेज डेव्हलपमेंट म्हणजे भाषा विकासाचे शास्त्र यावर 15 मार्काचे प्रश्न आहेत. असे 30 मार्क विभागलेले आहेत. लँग्वेज 2 मध्ये देखील लँग्वेज कॉम्प्रिहेन्शन 15 मार्क्स आहेत आणि पेडागॉजी ऑफ लँग्वेज डेव्हलपमेंट भाषा विकासाचे शास्त्र किंवा भाषेचे अध्यापन शास्त्र ह्याला 15 मार्क्स आहेत. असे लँग्वेजचे मार्क्स विभागलेले आहेत. त्यानंतर मॅथमॅटिक्स. आता मॅथमॅटिक्स पेपरमध्ये मॅथमॅटिक्सचं जे काही कॉन्टेंट आहे, मग आता इथे पहिली ते पाचवीला शिकवणारे शिक्षकांसाठी पेपर 1 आहे, त्यामुळे इथे मॅथमॅटिक्सचं कॉन्टेंटची व्याप्ती किती असेल तर इयत्ता पहिली ते पाचवीचा मॅथमॅटिक्सचा अभ्यासक्रम आहे, त्यावर 15 मार्काचे प्रश्न विचारले जातील. आणि मॅथमॅटिक्स पेडागॉजी म्हणजे गणित अध्यापन शास्त्रावर 15 मार्काचे प्रश्न विचारले जातील. त्यानंतर एन्व्हायरमेंटल सायन्स, एन्व्हायरमेंटल सायन्स हा जो पहिली ते पाचवीचा अभ्यासक्रम आहे त्या अभ्यासक्रमावर 15 मार्काचे प्रश्न आणि एन्व्हायरमेंटल सायन्स पेडागॉजी म्हणजे एन्व्हायरमेंटल सायन्स जे काही अध्यापन शास्त्र आहे त्यावर 15 मार्काचे प्रश्न, असे हे 30 मार्क विभागलेले आहेत. त्यानंतर पेपर सेकंड मध्ये देखील पहिला जो पेपर आहे child development and pedagogy CDP, या पेपरचे पुन्हा 15, 5 आणि 10 अशी विभागणी केलेली आहे. चाइल्ड डेव्हलपमेंट या ठिकाणी एलिमेंटरी स्कूल चाइल्ड म्हणजे 8वी ते 10वीचे जे विद्यार्थी आहेत त्या बालकांचा विकास कसा होतो यावर 15 मार्काचे प्रश्न आहेत. त्यानंतर कॉन्सेप्ट ऑफ इन्क्लुझिव्ह एज्युकेशन सर्वसमावेशक शिक्षण आणि विशेष गरजा असणारे विद्यार्थी यावर 5 मार्कांचे प्रश्न आहेत. आणि त्यानंतर लर्निंग अँड पेडागॉजी म्हणजे अध्ययन आणि अध्यापनशास्त्र यावर 10 मार्काचे प्रश्न विचारलेले आहेत. त्यानंतर language 1, language comprehension, language अंडरस्टँडिंगवर 15 मार्काचे प्रश्न आहेत आणि pedagogy of language and development यावर 15 मार्काचे प्रश्न आहेत. त्याच पद्धतीने लँग्वेज 2 देखील अशाच पद्धतीने कॉम्प्रिहेन्शनला 15 मार्क्स आहेत आणि लँग्वेज पेडागॉजीला 15 मार्क्स आहेत. त्यानंतर मॅथमॅटिक्स, मॅथमॅटिक्सचं जे काही कॉन्टेंट आहे 8वी ते 10वीचं जे काही मॅथमॅटिक्स आहे, नंबर सिस्टीम, अल्जेब्रा, जॉमेट्री ह्याला 20 मार्काचे प्रश्न आहेत आणि पॅडागॉजीवर फक्त 10 मार्काचे प्रश्न विचारले जातील असा बदल केलेला आहे ह्या पेपरमध्ये. तसंच सायन्सच्या पेपरमध्ये देखील 8वी ते 10वीचं जे काही सायन्स कॉन्टेंट आहे त्यामध्ये food, world of living, how things work, natural resources, त्यानंतर मटेरियल्स, नॅचरल फेनॉमेना हे जे काही कॉन्टेंट आहे यावर 20 मार्काचे प्रश्न आहेत आणि पॅडागॉजीवर केवळ 10 मार्काचे प्रश्न आहेत सायन्स आणि मॅथमॅटिक्सच्या.
त्यानंतर जे शिक्षक सोशल सायन्सचा पेपर देणार आहेत त्यांना देखील हा सोशल सायन्सचा 60 मार्कांचा पेपर आहे. त्याच्यामध्ये हिस्ट्री, जिओग्राफी आणि पॉलिटिकल लाईफ ह्याचे जे काही कॉन्टेंट आहे त्यावर 40 मार्काचे प्रश्न विचारले जातील आणि सोशल सायन्सचे जे काही पेडागॉजी आहे त्यावर 20 मार्काचे प्रश्न विचारले जातील. तर अशा प्रकारे प्रत्येक पेपरमध्ये गुणविभागणी केलेली आहे आणि या गुणविभागणीनुसारच आपल्याला त्या त्या भागाला वेटेज द्यावं लागेल, अभ्यासाचा वेळ द्यावा लागेल. आता चाइल्ड डेव्हलपमेंट अँड पेडागॉजी यामध्ये डिटेल्स जर आपण अभ्यासले तर त्यामध्ये कॉन्सेप्ट कोणकोणते आहेत, त्याचा सिलेबस काय आहे, तर concept of development and its relationship with learning म्हणजे विकास आणि त्याचा अध्ययनाशी असलेला संबंध, विकासाची संकल्पना आणि त्याचा अध्ययनाशी असलेला संबंध. त्यानंतर प्रिन्सिपल्स ऑफ डेव्हलपमेंट म्हणजे विकासाची तत्वे, influence of heredity and environment, heredity आणि अनुवंश आणि वातावरण त्याचा परिणाम. त्यानंतर सोशलायझेशन प्रोसेस, बालकाचे सामाजिकरण. त्यानंतर पियाजे, कोहलर आणि वायगॉट्स्की यांचे जे काही थेरीज आहेत ते या ठिकाणी अभ्यासाला आहेत. म्हणजे या ठिकाणी स्पेशली टॉपिक्स हे मेन्शन केलेले आहेत आणि त्यावरच प्रश्न विचारले जातात. त्यानंतर concept of child centre and progressive education, child centre learning and progressive education. त्यानंतर critical perspective of the construct of intelligence, बुद्धिमत्ता हा घटक आहे. त्यानंतर मल्टी डायमेन्शनल इंटेलिजन्स, बहुविध बुद्धिमत्ता, भाषा आणि विचार, लँग्वेज आणि थॉट. त्यानंतर gender, gender as a social construct, gender roles, gender bias, educational practice म्हणजे लिंग, लिंगभेद, त्याचा शिक्षणावर होणारा परिणाम. त्यानंतर इंडिव्हिज्युअल डिफरन्स, व्यक्तिभेद. त्यानंतर understanding differences based on diversity of languages, caste, gender, community, religion म्हणजे भाषा, जात, लिंग, संस्कृती, धर्म यानुसार जे काही डिफरन्सेस आहे ते समजून घेणं, त्याचा शिक्षणावर होणारा परिणाम समजून घेणं. Distinction between assessment of learning and assessment, distinction between assessment of learning. त्यानंतर school based assessment, continuous and comprehensive evaluation, formulating appropriate questions for assessing readiness levels of learners, enhancing learning and critical thinking in classroom. त्यानंतर इन्क्लुझिव्ह एज्युकेशन जे आहे, इन्क्लुझिव्ह एज्युकेशन म्हणजे सर्वसमावेशक शिक्षण आणि अंडरस्टँडिंग चिल्ड्रन्स स्पेशल म्हणजे विशेष गरजा असणारे विद्यार्थी, addressing learners from diverse background म्हणजे डिप्राइव्ड किंवा डायव्हर्स बॅकग्राऊंडमध्ये किंवा डिसएडव्हान्टेज म्हणजे जे काही दुर्लक्षित राहिलेले विद्यार्थी आहेत त्यांना समजून घेणं, त्यानंतर विद्यार्थ्यांच्या गरजा, विशेष गरजा असलेले विद्यार्थी, त्यानंतर talented students, creative students, specially abled learners यावर प्रश्न विचारले जातील. तर अशा प्रकारे हा जो पहिला भाग आहे चाइल्ड डेव्हलपमेंट अँड पेडागॉजी, यातील हा जो तिसरा भाग आहे लर्निंग अँड पेडागॉजी, ह्याच्यामध्ये how children think and learn म्हणजे विद्यार्थी शिकतात कसं, विचार कसं करतात. त्यानंतर basic processes of teaching and learning, अध्ययन अध्यापनाच्या पद्धती, स्ट्रॅटेजीज, त्यानंतर विद्यार्थ्यांचे प्रश्न, त्यांचे वेगवेगळे अप्रोच, ह्या सगळ्याचा ह्या लर्निंग आणि पेडागॉजी ह्या भागामध्ये समावेश होतो. त्यानंतर alternative conceptions of learning in children, understanding children's error as significant steps, cognition and emotions, त्यानंतर motivation and learning, factors contributing learning, ह्या सगळ्याच घटकांचा यामध्ये समावेश होतो. त्यानंतर लँग्वेज वन, लँग्वेज वन मध्ये काय आहे? कॉम्प्रिहेन्शन म्हणजे अंडरस्टँडिंग. ह्याच्यामध्ये दोन पॅसेजेस आहे, त्याच्यामध्ये एक प्रॉस आहे आणि एक पोएम आहे. टू पॅसेजेस, वन प्रॉस किंवा ड्रामा, ड्रामा किंवा प्रॉस आहे आणि एक पोएम आहे. Questions will be from comprehension, inference, grammar and verbal ability. ह्या चार भागांवर प्रश्न विचारले जातील: comprehension, inference, grammar and verbal ability. Inference, comprehension, inference, grammar and verbal ability. त्यानंतर prose passage may be literary, may be scientific, may be narrative, may be discursive. त्यानंतर पेडागॉजी ऑफ लँग्वेज डेव्हलपमेंट. मग लँग्वेज डेव्हलपमेंटची जी पेडागॉजी आहे त्यामध्ये लर्निंग अँड ॲक्विजिशन, त्यानंतर principles of language teaching, role of listening and speaking, त्यानंतर critical perspective on the role of grammar, त्यानंतर challenges of teaching in language in diverse classroom, language difficulties, त्यानंतर language skills, evaluating language comprehension. हे जे काही चार स्किल आहे, speaking, listening, reading and writing, हे चार स्किलवर आपल्याला फोकस करायचं आहे. त्यानंतर टीचिंग लर्निंग मटेरियल लँग्वेजसाठी कोणतं वापरायचं, रिमिडियल टीचिंग म्हणजे काय, ह्या सगळ्या गोष्टी लँग्वेज पेडागॉजीमध्ये आपल्याला शिकायच्या आहेत. त्यानंतर पुन्हा पेपर सेकंड, लँग्वेज सेकंडमध्ये पुन्हा लँग्वेज कॉम्प्रिहेन्शन, दोन अनसीन पॅसेज आहे, एक प्रॉस पॅसेज आहे आणि एक पोएम पॅसेज आहे.
त्यानंतर पेडागॉजी ऑफ लँग्वेज डेव्हलपमेंट, त्याच्यामध्ये जो सिलेबस आपण पेपर लँग्वेज फर्स्टमध्ये अभ्यासला तोच सिलेबस या ठिकाणी रिपीट होतोय. त्यानंतर मॅथमॅटिक्स कॉन्टेंट. मॅथमॅटिक्स कॉन्टेंटमध्ये काय आहे? जॉमेट्रीमध्ये shapes and special understanding, spatial understanding, solids around us, numbers, addition, subtraction, multiplication, division, measurement, weight, time, volume, data handling, patterns, money. यामध्ये या सिलेबसचा जो काही स्कोप आहे तो पेपरनुसार आहे. पेपर 1 मध्ये असलेल्या क्वेश्चनचा स्कोप फर्स्ट टू फिफ्थचा असेल आणि पेपर 2 मध्ये असलेल्या क्वेश्चनचा स्कोप हा 6, 7, 8 असेल. त्यानंतर mathematics pedagogy, nature of mathematics, understanding children's thinking and reasoning, place of mathematics in curriculum, language of mathematics, community mathematics, evaluation through formal and informal methods, problems in teaching, problems of teaching, error analysis, diagnostic and remedial teaching. तर ह्या सगळ्या जी काही गणिताचे अध्यापनशास्त्र आहे त्यातील टॉपिक सगळे आपल्याला अभ्यासायचे आहेत. त्यानंतर एन्व्हायरमेंटल सायन्स. एन्व्हायरमेंटल सायन्समध्ये family and friends, relationship, work and play, animals, plants, food, shelter, water, travel, things we make and do, ह्याचा जो स्कोप आहे तो फर्स्ट टू फिफ्थचा आहे. त्यानंतर एन्व्हायरमेंटल सायन्सची pedagogy, concept and scope, significance, environmental studies, environmental education, learning principles, approaches of presenting concepts, activities, experimental and practical work, discussion, CCE, continuous comprehensive evaluation, teaching material, aids, etcetera. तर अशा प्रकारे जे काही सब्जेक्ट्स आहेत त्यांचे त्यामध्ये कोणत्या टॉपिकवर प्रश्न विचारले जातील ते टॉपिक्स या ठिकाणी मेन्शन केलेले आहेत. तर आता आपण हा सगळा सिलेबस पाहिला. प्रत्येक पेपरचे 30 मार्क्स कशा पद्धतीने विभागलेले आहेत, कोणत्या भागावर किती गुणांचे प्रश्न विचारले जातील ते सगळं आपण अभ्यासलंय. आता उद्यापासून जर आपण अभ्यासाला सुरुवात केली, आज फक्त आपण Study Plan अभ्यासतोय, उद्यापासून जर आपण अभ्यासाला सुरुवात केली तर आपल्याकडे दिवस किती आहेत? उद्या आहे 26 नोव्हेंबर आणि आपली परीक्षा आहे 8 फेब्रुवारीला. 8 फेब्रुवारी, उद्यापासून 8 फेब्रुवारीपर्यंत आपल्याकडे 74 दिवस शिल्लक आहेत आणि 74 दिवसांपैकी 8 फेब्रुवारीला परीक्षा आहे, म्हणजे फेब्रुवारीचे 7 दिवस जर आपण वजा केले तर आपल्याकडे दिवस आहेत फक्त 67 दिवस आहेत. म्हणजे आपल्या हातामध्ये फक्त 67 दिवस आहेत अभ्यास करण्यासाठी. उरलेले दिवस तर आपल्याला काय करावं लागेल, रिव्हाइज करावं लागेल. आता यामध्ये मग आपण पेपर 1 आणि पेपर 2 ह्याच्या प्रश्नांनुसार आणि सब्जेक्टनुसार त्याला किती दिवस द्यायला हवेत आणि स्ट्रॅटेजी कोणती वापरायला हवीत तो प्रिपरेशन प्लॅन आपण अभ्यासूया.
पहिला जो पेपर आहे child development and pedagogy, paper 1 आणि पेपर 2 दोन्ही पेपरचा, त्याच्यासाठी क्वेश्चन्स 30 विचारलेले असतील आणि आपल्याकडे टोटल 67 डेज आहेत. तर आपण काय करूयात, ह्या पेपरला 30 दिवस देऊयात. 30 दिवसांमध्ये आपल्याला ह्या पेपरचा पूर्ण Syllabus संपवायचा आहे. त्यानंतर लँग्वेज 1 दोन्ही पेपरमध्ये 30 मार्कांना आहे, आपण त्याला 13 दिवस देऊयात. लँग्वेज 2 13 डेज, मॅथमॅटिक्स, त्यानंतर पेपर सेकंडमध्ये मॅथमॅटिक्स आणि सायन्स ह्याला 13 दिवस, एन्व्हायरमेंटल सायन्स, सोशल सायन्स ह्याला 13 दिवस आणि अशा प्रकारे टोटल 65 डेजमध्ये आपल्याला 150 गुणांची तयारी करायची आहे. तर मग आपल्याला उद्यापासूनच अभ्यासाला सुरुवात करायला हवी. आज फक्त आपण स्ट्रॅटेजी समजून घेऊयात आणि उद्यापासून आपल्याला प्रत्येक विषयाला 13 दिवस देऊन सगळे विषय आपल्याला 65 दिवसांमध्ये कव्हर करायचे आहेत. त्यामध्ये मग कॉन्सेप्ट्स येतात, त्यानंतर प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर्स पण, प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन पेपर्समध्ये त्या कॉन्सेप्ट्सवर कोणते प्रश्न विचारले गेलेत, त्यानंतर संभाव्य प्रश्न कोणते येऊ शकतात, हे सगळं आपण 13 दिवसांमध्ये अभ्यासणार आहोत. आणि त्यानंतर शेवटचे जे 7 दिवस आपल्या हातात राहतील त्या 7 दिवसामध्ये आपण फक्त काय करणार आहोत, रिवाइज करणार आहोत. तर अशा प्रकारे आपण ह्या CTET ची तयारी करणार आहोत आणि हा मेरू पर्वत आपण सर्वजण उचलणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. Let us begin. आज तुम्ही ह्या सगळ्या स्ट्रॅटेजी आपण कशा पद्धतीने अभ्यासणार आहोत ते अभ्यासा, Syllabus अभ्यासा. उद्यापासून आपण पहिल्या पेपरला सुरुवात करणार आहोत. तोपर्यंत सर्वांना नमस्कार. Thank you.